एक Nilesh Ghaywal नाही, 70 टोळ्या पुण्यामध्ये काम करतात. त्यामुळे ते माता भगिनीचं कुंकू पुसलं जातं, त्याची जबाबदारी कोणतरी घेतली पाहिजे. मला काय बोलायचं ते बोला, वैयक्तिक माझ्यावर टीका करा, कुटुंबावर करा, मुलावर करा, सगळ्यांवर. स्वच्छ पुणे, सुंदर पुणे आणि भयमुक्त पुणे. मी ह्याच्यामध्ये मला नोटीस आलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जर Sammer Patil यांच्यावर आरोप केल्यानंतर तुमच्यावर 50 कोटींचा दावा दाखल करण्यात आलाय, काय सांगाल?
मी ह्याच्यामध्ये मला नोटीस आलेली आहे. एक सोडून दोन दोन नोटीस आले, त्यात काही इंग्रजी लिहिलं आहे, काही मराठी लिहिलं आहे. हे मी वकिलांकडे जाणार आहे आणि वकिलांकडे जाऊन मी बऱ्यापैकी माहिती घेणार आहे. पण ह्याच्यामध्ये काय अडचण असेल तर मी चंद्रकांत दादांना भेटणार आहे. मला आता तुम्ही वाचवलं पाहिजे, कारण मी पुणेकरांची भाषा बोलतोय. एक तर घायवळवर बोलू नका, पण कमीत कमी माझ्यासाठी तरी काहीतरी करा, हे त्यांना विनंती करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मला काल आसिम सरोदे साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी म्हटले की तुम्ही पुणेकरांसाठी लढताय, आम्ही तुमच्या पाठीशी. मी त्यांच्याकडं हे सगळ्या नोटीस घेऊन जाणार आहे आणि त्यांची वेळ घेऊन मी माझी चर्चा करणार.
Sammer Patil असं म्हणतात की तुम्ही त्यांच्यावर आरोप केल्यामुळे त्यांच्या कामावर त्याचा परिणाम होतो.
मग त्यांनी नोटीस पाठवलेली आहे मला, त्याचं उत्तर मी त्याच्यात देईन सगळं.
भाजपचे पदाधिकारी तुमच्यावर आरोप करतायत, तुमच्यावर तुमचं मानसिक संतुलन बिघडले असं म्हटलं जातं.
मग त्यांनी म्हणलं पाहिजे, कारण शेवटी मी त्यांना सांगितलं मी वेडा आहे, मी नालायक आहे, मी भ्रष्टाचारी आहे, मी कोण ब्लॅकमेल काय बरंच काय काय म्हणतात, मी आहे. पण Nilesh Ghaywal प्रकरणामध्ये पुणेकरांना जे नरडे चिरल्या जातात माता भगिनींचे, एक Nilesh Ghaywal नाही 70 टोळ्या पुण्यामध्ये काम करतात. त्यामुळे ते माता भगिनीचं कुंकू पुसलं जातं, त्याची जबाबदारी कोणतरी घेतली पाहिजे. मला काय बोलायचं ते बोला, वैयक्तिक माझ्यावर टीका करा, कुटुंबावर करा, मुलावर करा, सगळ्यांवर करा. पण जर पुण्याची गुन्हेगारी जर मी बोलत असेल आणि ते जर मला वेडा म्हणत असतील तर मी वेडा आहे, पण तो पुणेकरांसाठी आहे.
Sammer Patil असं म्हणतात की तुमच्याकडे काही पुरावे नाहीये, तुम्ही फक्त एकच फोटो वारंवार दाखवता, तुमच्याकडे पुरावे आहेत की नाही?
बरं, तो फोटो तरी आहे का नाही ते एवढं सांगितलं तरी लय झालं.
या सगळ्यावर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्हाला नोटीस आली आहे, काय करणार?
स्वच्छ पुणे, सुंदर पुणे आणि भयमुक्त पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.